प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
समाजातील सामाजिक विषमतेची दरी कमी व्हावी, समाजामध्ये पारंपरिक प्रेम आणि भाईचारा निर्माण व्हावा या उद्देशाने येवले शहरातील सामाजिक कार्यकर्ते इम्रानभाई शेख यांच्या पुढाकारातून सालाबादप्रमाणे यंदाही ईद मिलन आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम येथील भालदार गल्लीमध्ये आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने सर्व जाती, धर्म आणि पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिरखुर्म्याचा आनंद लुटलाय, तर महिलांना हळदी कुंकवानिमित्त वाण म्हणून विविध वस्तू देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमासाठी माणिकराव शिंदे, प्रवीण पहिलवान, योगेश सोनवणे, अक्षय परदेसी, धीरज परदेसी, मॉन्टी मथुरे, विलास कांबळे, अन्सारभाई शेख, विलास पगारे, निसारभाई शेख, अल्ताफ शेख आदींसह अनेक मान्यवर आणि महिला वर्ग उपस्थित होता. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.
आम्ही दरवर्षी हळदी कुंकू आणि ईद ईदचा कार्यक्रम ठेवत असतो शिरखुर्म्याचा. यावर्षी पण ठेवलं. आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकोप्याने आणि पुण्या गोविंदाना राहता आणि दरवर्षी हे कार्यक्रम आम्ही घेतो आणि पुन्हा पुढच्या वर्षी पण घेऊ अशी देवाचरणी मी प्रार्थना करतो. आणि सर्वांनी जे जसं आम्हाला प्रोत्साहन दिलं, सर्व आमचे गल्लीतले सर्व समाजबंधू सर्वांनी जे प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि
तीन देऊळ भालदार गल्ली येथे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मुस्लिम बांधव इम्रानभाई शेख व सर्व मुस्लिम बांधव यांनी हळदी महिलांसाठी हळदी कुंकू व शिरखुर्म्याचा कार्यक्रम यंदाही त्यांनी आयोजित केलेला आहे. यातूनच आमचे सर्व हिंदू मुस्लिम बांधव आहे, याच्यातून सर्व धर्मसमभाव हा एक निरोप छान समाजात एक निरोप देत असतात. धन्यवाद.